में शोर है, दुसऱ्याची डुकराची हायब्रीड मैदान म्हणजे
सर.
कोकाच्या बैलाला भाजपका जो कुत्ता है, पक्का है.
एक मिनिट हा. ताई, थोडं इकडे या. मिलिंदराव, इकडे या. एक एक सेकंद हा, एक सेकंद, एक सेकंद.
जेव्हापासून हे भाजप सरकार आपण बघत असाल की रोज काही ना काही अशा वाईट घटना घडतायत आणि हे वाईट बोलतात, यांना वाईट बोलायला ट्रेनिंग दिली जाते काय त्यांच्या कार्यकर्त्यांना? मला हे आश्चर्य वाटतंय. आता जो 2.5 वर्ष आलं असेल की रोज एक नवीन भानगड निर्माण करते आणि लोक काही ना काही करतात. हे आमचे जे जयंत पाटील साहेब आहेत, ते एकदम सगळ्यांनी शांत स्वभावाचा माणूस आणि अर्थ खाते इतके इम्पॉर्टंट त्यांचे वडील सुद्धा अर्थखाते सांभाळले, ते मिनिस्टर होते. वाचकशक्ती चांगली असेल याचा विचार केला पाहिजे. त्याच्याही तरच नाही हे कळत नाही मला. आपली आई आपल्या आईसारखी असते आणि जयंत पाटील साहेब एक संयमी मुत्सद्दी नेता आहे. आमचे ते अध्यक्ष असतात, ते अनेक वर्ष आमची यशस्वी धुरा सांभाळली. अशा नेत्याला बोलल्याबद्दल गोपीचंद पडळकर जे मंगळसूत्र चोर आहे, त्यांना त्याचा आम्ही पार्टीचा निषेध करतो आणि यापुढे परत जर असल्या करत असतील तर त्यांची कुठं गाडी सुद्धा आम्ही दगड तक्रार करू.
त्याच्या जिभेला लांब झालेली.
ताई, एक सेकंद. एक सेकंद, एक सेकंद. ती लांब जे कापू आपण 2 मिनिट.
पडळकरची जीभ एवढी लांब झाली आहे, त्याला खरवस घासलं पाहिजे. खरवस म्हणजे लोणच्याचं जे मीठ असतं ना, ते चपलीनं जनावराला घासतात, तसं त्याच्या जिभेला घासलं.
कोण तर का तुम्ही बोलताय? एक सेकंद हा.
बीजेपीची सत्ता असल्यापासून माणुसकी संपलेल्याचा भास सगळ्या जनतेला होत आहे. आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या विरोधात जे वक्तव्य पडळकर साहेबांनी केलं, आम्ही त्यांना सहाय्य करतो, कारण ही आमची माणुसकी आहे, आमच्या भारताची, आमच्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. विरोधकांचा जरूर विरोध करावा, पण इतक्या खालच्या थराला जाऊन ज्या या पडळकर साहेबांनी जो जयंत पाटील साहेबांबद्दल जे वक्तव्य केलं, हे अतिशय अनिंदनीय आहे आणि आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध करतो आहोत.
निषेध.
धन्यवाद.